नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Manoj Patil, Nature Care Fertilizers Vita. आज आपण गणपतराव गंगारामजी काळबांडे, राहणार सुकी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या हरभऱ्याची पेरणी चालू आहे, यांच्या शेतावरती आलेलो आहोत आणि त्यांनी हरभऱ्याला मर लागू नये म्हणून नेचर केअर फर्टिलायझरचे ग्रीन हार्वेस्ट खत हरभऱ्यासाठी वापरत आहेत. त्यांच्या शेतावरती तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये. 13 नोव्हेंबर 2023 या रोजी आज इथं पेरणी होत आहे. आणि मध्ये जे पाऊस झाला, पेरणी झाली, थोडं हरभरं उगवून येत असताना खूप जोराचा पाऊस झाला आणि त्या पावसाच्या मारानं उगवण शक्ती फार कमी झाली होती. ते शेतकऱ्याने असा विचार केला होता की बाबा हरभरं ठेवलं तर काही बेनिफिट होईल का, का काढून टाकावं. तशा परिस्थितीमध्ये नेचर केअरची उत्पादने वापरली आणि ह्या प्लॉटची परिस्थिती आज अशी आहे. नेचर केअरच्या याच्यामध्ये मुख्य म्हणजे पॉलिफॉस्फेट ग्रेडचे पृथ्वीरिच 10-34-0, त्याचबरोबर ॲर्थोसिलिसिक ॲसिड ओसिल, त्याच्याबरोबर रोको आणि एक आळीनाशक अशी फवारणी याला घेतलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी एक फवारणी घेतली, नेचर केअरचं नायट्रोजनयुक्त खत 32% युरिया आणि त्याच्या जोडीला एक बुरशीनाशक आणि एक स्टिकर, अशा पद्धतीनं दोन फवारण्या झालेल्या आहेत. आज आपण हरभऱ्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे दोन ओळीतलं अंतर हे 2 फुटाचं आहे. या भागामध्ये हा नवीन प्रयोग आहे आणि ह्या प्लॉटचं विशेष म्हणजे हा प्लॉट पूर्ण 100% पावसामुळं संपून गेला होता आणि मग याला नेचर केअरची उत्पादनांची फवारणी केली, बुरशीनाशक आळीनाशक घेतलं, त्याचबरोबर नेचर केअरचं फुटवा काढण्यासाठी पहिले फवारणीमध्ये पृथ्वीरिच 10-34-0, त्याच्या जोडीला नेचर केअरचे ॲर्थोसिलिसिक ॲसिड ओसिल असा एक स्प्रे घेतला. अक्षरशः म्हणजे प्लॉट ठेवायचा का नाही ही शेतकऱ्याची मानसिकता होती आणि आज या लेवलला तो प्लॉट नेचर केअरची उत्पादनं वापरले म्हणून डेव्हलप झालेला आहे. या भागामध्ये शेतकरी भरपूर नेचर केअरची उत्पादने वापरतात आणि विक्रमी उत्पादन घेतात. आता स्प्रे झालेला आहे, तर जस्ट हे बघा आळीनाशक मारले, ही आत्ता ही आळी मेलेली दिसते बघा आपल्याला. ही झूम जर करून बघितलं तुम्ही, ही आळी आहे.
ही बघा किती प्रकारे त्याला ब्रँचेस वाढल्यात, फुटवे वाढलेत. 2 फुटाचं अंतर हे पूर्ण झाकून गेलेलं आहे. पूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नेचर केअरची सगळी उत्पादनं उपलब्ध आहेत. सगळ्यांनी उत्पादनं वापरून आपल्या शेतीतील उत्पादन वाढवा, हीच आपल्याला विनंती करतो व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.